Shri laxman hake, Shri Navnath Waghmare आणि इतर जे आमरण उपोषण करतायत त्यांनी उपोषण मागे घेण्याबाबत या संदर्भात 22 जून रोजी झालेल्या मीटिंग मधील चर्चेनुसार इतर मागासवर्गीय समाजाच्या मागण्या व आपल्या उपोषणासंदर्भात 21/6/2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल इथे मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय तसेच इतर मंत्री महोदयाच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. सदर बैठकीस आपले प्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. त्याच्यामध्ये जे जे काय झालं त्यातल्या अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, त्या तुम्ही सुद्धा ऐकल्या असाल. सगळ्याच गोष्टीची कदाचित त्याच्यामध्ये नोंद नसेल. आपल्या मागण्या संदर्भातील सविस्तर अत्यंत सकारात्मक चर्चा होऊन काही मागण्याबाबत निर्णय घेण्यात आले आणि ज्या उर्वरित मागण्या संदर्भात निर्णय होणे अपेक्षित आहे त्यासाठी येत्या अधिवेशन काळात पहिल्या आठवड्यात सर्व पक्षीय बैठक आयोजित करून सर्वांनी मिळून निर्णय घेण्यात येईल. इतर मागास वर्ग भटक्या जमाती समाजावर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही. तसेच इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची शासन दक्षता घेईल. शासन इतर मागासवर्गीय भटक्या जमातीच्या मागण्या संदर्भात गंभीर आणि सकारात्मक आहे. तरी आम्ही आपणास विनंती करतो की आपण आपले आमरण उपोषण मागे घ्यावे. आपले नम्र सेक्रेटरी कलेक्टर यांच्या त्या सह्या हे सगळं जे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं झालेलं आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या वतीनं, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आले, आम्ही मंत्री आलो, उपमुख्यमंत्री आलो, सगळे झालेले आहेत आणि त्याप्रमाणे झालेलं आहे. मला आपल्याला सांगायचं आहे.